हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मागच्या व्हिडिओमध्ये आपण शिकलो होतो A to Z phonic sounds. आता मी ते शिकवले होते ए सेज ॲ ॲ ॲपल असे. phonic sound जर लर्न करायचे असतील तर त्याला प्रॅक्टिससुद्धा करावी लागते. तर ती प्रॅक्टिस कशी करायची ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. A B C D E असे साऊंड्स आपण बुकवर राईट करायचे आहेत, नोटबुकवर. त्याच्यावरती एच्या वरती आपण एक छोटंसं ॲपलचं पिक्चर काढायचं आहे आणि मुलांना राईट करायला सांगायचं आहे. A says a a apple, A says a a apple. ॲपलला पूर्ण रा म्हणजे ए राईट झाल्यानंतर नेक्स्ट लाईन आपण बी सेज ब ब बॉल, बी सेज ब ब बॉल, सी सेज क क कॅट अशी आपण ए टू ईची प्रॅक्टिस करणार आहोत. म्हणजे ए टू ईचे साऊंड्स लर्न होऊन जाणार. त्याच्यानंतर पुढची प्रॅक्टिस आपण कशी करणार आहोत, म्हणजे ए टू ईपर्यंत राईट झाल्यानंतर पूर्ण नोटबुकमध्ये खाली खाली राईट करायचे असं. त्याच्यानंतर मग आपण पुढची प्रॅक्टिस मॅच करणार आहोत. मॅच the following म्हणजे एक साईडला आपण लेटर्स राईट करणार आहोत आणि दुसऱ्या साईडला आपण पिक्चर्स राईट करणार आहोत. ह्याच्यामध्ये चार पाच वेळेला जवळजवळ मॅच करायचे, म्हणजे चार पाच पेजेस आपण मॅच the following घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये वर खाली पिक्चर्स राईट करायचे आहेत आणि मग मुलांकडनं ही जास्त प्रॅक्टिस करून घ्यायचे. त्याच्यामुळे मुलांच्या ते जास्त लक्षात राहतात, पिक्चर्ससुद्धा लक्षा लक्षात राहतात. आणि ए सेज ॲ ॲ ॲपल आहे, सी सेज क क कॅट आहे, डी सेज ड ड डॉग आहे किंवा डक आहे, असं वेगवेगळे पिक्चर्स देऊन मुलांच्या ते लक्षात राहतात साऊंड्स. आणि मुलांच्या जास्त लक्षात राहिल्यामुळे हे साऊंड्स लवकर लर्न होतात. एका दिवशी आपण थोडेच साऊंड्स लर्न करायचे, म्हणजे पाच सहा, नंतर मॅच the following घ्यायचे, मग मुलं कंटाळून जातील. मग नंतर सेकंड म्हणजे दुसऱ्या दिवशी आपण काय करणार आहोत, पहिल्यांदा परत मॅच the following देणार आहोत. जे मागच्या दिवशी घेतले होते लेटर्स ते ए टू ईचे, A B C D E तिथपर्यंत घेतले होते, त्याचं मॅच the following घ्यायचे आणि नंतर ते बघायचे मुलं कसं करतायत मॅच the following. मग करेक्ट आलं तर मग पुढचे लेटर्स आपण त्यांना राईट करून द्यायचे. असं प्रॅक्टिस करत करत रोज थोडी थोडी प्रॅक्टिस करून आपण ए टू झेड हे साऊंड्स मुलांकडनं लर्न करून घ्यायचे. मुलं जेवढी जास्त प्रॅक्टिस लर्न करणार तेवढ्या मुलांच्या लव जास्त लक्षात राहणार आणि मुलं लवकर लवकर साऊंड शिकणार. माझासुद्धा फोनिक क्लास आहे आणि मी मुलांना अशा पद्धतीने शिकवते, त्याच्यामुळे मुलांची जास्त प्रॅक्टिस होऊन मुलं ही phonics sounds कधीच विसरत नाहीत आणि लक्षातसुद्धा छान राहतात. बोलताना त्यांचा साऊंडसुद्धा व्यवस्थितच येतो. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.